Audio Jungle.
नमस्कार, एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनलच्या दुपारच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मसुचीवाडी तालुका वाळवा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये चिमुकल्यांचा आठवडी बाजाराचे आज आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच इतरही गोष्टींची माहिती मिळणे गरजेचे असल्याने या आठवडी बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या आठवडी बाजारामध्ये शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. घरात बनवलेले पदार्थ तसेच वडापाव, भजी, चहा, शीतपेय व विविध प्रकारचे पालेभाज्यांची विक्री करून विद्यार्थ्यांनी आनंद लुटला. शिक्षणाबरोबरच इतरही गोष्टींची माहिती मिळणे विद्यार्थ्यांना गरजेचे असल्याने या आठवडी बाजाराचे आयोजन केल्याचे मुख्याध्यापिका यांनी सांगितले.
संकल्पना वृद्धिंगत व्हावी, म्हणजे खरेदी विक्री हे मुलांना समजावं, व्यवहार ज्ञान मुलांना समजावं, त्याच्यामधून नफा तोटा ह्या गोष्टी त्यांना समजाव्या, यासाठी आम्ही हा बाजार उपक्रम आमचा भरवला आहे शाळेमध्ये. मुलांनी वेगवेगळे भाजीपाला, फळभाज्या असतील किंवा खाद्यपदार्थ, अशा खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावलेले आहेत स्टॉल, आणि असा भरपूर असा प्रतिसाद पालकांनी सुद्धा दिलेला आहे आणि मुलंसुद्धा खूप आनंदी आणि खुश दिसत आहेत. त्यांची आणि स्वतः विकायला बसलेत मुलं, त्यामुळे तो एक वेगळा उत्साह मुलांच्यामध्ये आमच्या दिसत आहे. म्हणजे मुलं रोज बाजारामध्ये आपल्या पालकांच्या बरोबर जात असतील, मग ती लोकं कसं करतात त्याचंच अनुकरण मुलं न करत आहेत याच्यामध्ये, हे सर्व दिसत आहे. अशा प्रकारे उत्कृष्ट असा आमचा बाजार हा सुरू चालू चालू झाला आहे. तर आमच्या ह्याच्या ह्या उपक्रमासाठी आमच्या सर्व शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक असतील, पाटील सर असतील, शिंदे मॅडम असतील, यांनी मेहनत घेतली आहे. तसेच आमची शाळा व्यवस्थापन समितीसुद्धा नेहमी सक्रिय असते, त्यांचासुद्धा आम्हाला पाठिंबा असतो आणि आमचे पालक, ग्रामस्थ सर्वांचाही आम्हाला कार्यक्रमासाठी.